नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. विषय खूप महत्त्वाचा आहे. भाजीपाला पीक करत असताना दर्जेदार रोपं आपण घेऊन त्याची लागवड केली पाहिजे, तरच आपल्याला भाजी भाजीपाला पिकामध्ये चांगल्या पद्धतीने सुरुवातीचे जे पंधरा ते तीस दिवस आहे तिथं डेव्हलपमेंट चांगली मिळेल, झाडाची प्रतिकार क्षमता चांगली राहील. आपण बरेचसे व्हिडिओ पाहिले असतील की कुठली Drenching कधी केली पाहिजे, कुठल्या फवारण्या केल्या पाहिजे, परंतु आजचा हा व्हिडिओ थोडा वेगळा विषय मी घेतोय. भाजीपाला पिकं करत असताना दर्जेदार रोपं घेणं गरजेचं आहे. नर्सरीमधून आपण या ठिकाणी एका नर्सरीमध्ये उभे आहोत. ज्या ज्यांच्या नर्सरीमध्ये उभे आहोत प्रथमतः त्यांचं नाव या ठिकाणी मी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
ज्ञानेश्वर ढोकणे, उमरे, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
राहणार अहमदनगर.
तर श्रीराम नर्सरी या नावाने.
कोणता हायवे हा?
हां, हा शिर्डी शनी शिंगणापूर हायवे.
हायवे कोणता आहे? या हायवेवर तुमचं श्रीराम नर्सरी म्हणून नाव आहे.
हो
सगळ्याच प्रकारचे रोपं मी बघितले, अगदी फुलशेती असेल, त्याचप्रमाणे आंब्याचे रोपं बघितले आल्यानंतर, झेंडूचे रोपं आहेत, वांग्याचे आहेत, मिरची आहे, टोमॅटो आहे. आता बराचसा सीझन तुमचं म्हणजे इथून रोपं बाहेर गेलेले.
हो.
एकंदरीत डॉक्टर किसानबद्दल तुम्हाला कधी माहिती मिळाली?
डॉक्टर किसानबद्दल मला सहा महिन्यापासून माहिती मिळाली. एक शेतकरी होते, त्यांनी आपलं फोर स्ट्रोक चालू करायला लावलं. तर फोर स्ट्रोक चालू करता करता आपण बरेचसे प्रॉडक्ट चालू केले आणि इतका शेतकऱ्यांचा उ उत म्हणजे प्रतिसाद मिळायला मिळा मिळाला.
बरं,
मग मी अजून हो, कृषी सेवा केंद्र श्रीराम ॲग्रो सर्व्हिसेस नाव.
तुमचं कृषी सेवा केंद्र आहे का? काय नाव आहे? आपला मोबाईल नंबर?
नव्वद अकरा अडुसष्ट सत्त्याण्णव दहा.
काय अनुभव आला त्या शेतकऱ्यांना डायरेक्शन घेतलं?
शेतकऱ्याला अनुभव असा आला का जे प्लॉट चार महिने चालायचे ते एक एक महिना जास्त चालायला लागले, कमी उत्पादन खर्च कमी यायला लागला आणि म्हणजे उत्पादनात वाढ झाली. असं मला बऱ्याचशा शेतकऱ्यांनी स्वतः इथं येऊन सांगितलं.
तुमचा स्वतःला तुम्हाला काय अनुभव आला?
आणि आता माझं स्वतःचं कृषी सेवा केंद्र असून सुद्धा मी टोमॅटो प्लॉट रजिस्टर केला, त्याच्यामध्ये मला भरघोस उत्पन्न मिळालं, पैसा पण भरपूर झाला आणि आता टरबूज प्लॉट मी रजिस्टर केलेला आहे, तर शेड्यूल त्याचं आता चालू झालेलं आहे.
इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
इतर शेतकऱ्यांना मी असं सांगू इच्छितो, एकदा का होईना डॉक्टर किसानचं शेड्यूल एकदा वापरून बघा, वापरल्यानंतर रिझल्ट सांगा, तुम्ही कायम वापरणार.
नक्कीच मित्रांनो, आजचा व्हिडिओचा खूप विषय वेगळा आहे. दर्जेदार रोपं घेणं गरजेचं आहे. मी या भागात या ठिकाणी नर्सरीचे खूप कमी व्हिडिओ आहेत, परंतु शिर्डी शनी शिंगणापूर हायवेवर उमरे गावाजवळ, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी बरेचसे रोपं बघितले. फुलांचे रोपं असतील, मग गुलछडी असेल, त्याचप्रमाणे झेंडूचे रोपं आपण बघतोय, फ्लावर कोबीचे रोपं आहेत, मिरचीचे या साईडला रोपं आपण बघतोय.
एकंदरीत रोप दर्जेदार घेण्यापाठीमागचा उद्देश एकमेव इतकाच आहे की जसं आपण बाळ जन्माला आलेल्या बाळाला सुरुवातीला आपण त्याला पहिलं एक ते दीड वर्ष कशा पद्धतीने बिहेव करतो किंवा त्याला ज्याचं त्याचं खानपान असेल किंवा त्याच्यावर जे काही आपण संस्कार घडवत असतो आणि पुढे जाऊन ते बाळ हुशार असेल किंवा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ते मोठं होत असताना चांगल्या पद्धतीने काम समाजासाठी करतं आणि स्वतःसाठी, स्वतःच्या आईवडिलांसाठी, हा खूप वेगळा भाग झाला. दर्जेदार रोपं का घ्यायची त्याच्या पाठीमागचे कारणं की बऱ्याचशा शेतकऱ्यांना टोमॅटो असेल, आज कोबी आणि टोमॅटोमध्ये मर रोगाचा प्रादुर्भाव असेल, त्याचप्रमाणे काही ठिकाणी टोमॅटोमध्ये प्लास्टिक व्हायरसचा प्रॉब्लेम येतोय. शेजारी शेजारी लावलेले दोन प्लॉट एकाच दिवशी वेगवेगळ्या नर्सरीतून आणलेले रोपं, इकडं प्लास्टिक व्हायरस येतो, इकडं येत नाही, मग त्याच्या पाठीमागचे कारणं काय असू शकतात? किंवा एकाच दिवशी लावलेला प्लॉट टोमॅटोचा प-, पहिला शेजारचा प्लॉट पंचवीस दिवसात बांधणीला येतो आणि तो त्याच्या शेजारीच लावलेला पंचवीस दिवसाचा प्लॉट त्याला फुटवे नाही येतो की बांधणीला अजून महिना टाईम येतो किंवा वेळ लागतो. मग याच्यासाठी आपण दर्जेदार रोपं घेतले पाहिजे. तर दर्जेदार रोपं घेतले, दर्जेदार रोपं म्हणजे कसे निवडायचे? तुमचा स्टंप असेल, स्टंपची जाडी असेल, रोप कोवळं नसावं किंवा त्याला झपाट्याने वाढ करून नायट्रोजनचा वापर करून वाढलेलं नसावं. योग्य जातीचं त्या ठिकाणी शहानिशा करा. जसं आपण जर या ठिकाणी बघितलं, या ठिकाणी वांग्याचं पाकिट तुम्हाला लावलेलं दिसेल, व्हरायटी आहे माझ्या अंदाजे अजय अंकुर, ही शहानिशा करा. तुम्हाला जी व्हरायटी लागते तिथं खरोखर ते पाकिट आहे का आणि ते रोप दर्जेदार आहे का, अशा पद्धतीने त्या ठिकाणी तुम्हाला काम करणं गरजेचं आहे. मी आता या भागात आल्यानंतर गे-, काल मीटिंग देखील केली. बऱ्याचशा गोष्टी त्या ठिकाणी शेतकऱ्यांना अडचणी आहेत की प्लॉट लावल्यानंतर खर्च वाढतो, फुटवे लवकर मिळत नाही. टोमॅटो सारख्या पिकामध्ये, झेंडू पिकामध्ये खूप लवकर दोन ते तीन तोड्यामध्ये झेंडूचं पीक खराब होतं. पुढं आता गणपती उत्सव आहे, सध्या श्रावण महिना सुरू आहे, लवकरच तुम-, तुमची जी डिमांड आहे झेंडूच्या प्रत्यक्ष प्लॉटमध्ये फुलांची संख्या वाढत असताना करप्या रोगाचा प्रादुर्भाव, वरती शेंडे पिवळे होतात, त्याबद्दल देखील व्हिडिओ मी देईलच. परत एकदा तुमच्याकडे येतो, एक शेवटचा प्रश्न विचारतो. स्वतःचं कृषी सेवा केंद्र, स्वतःची शेती, त्याचप्रमाणे स्वतःची नर्सरी, या सगळ्यांमध्ये गेल्या सहा महिन्यापासून तुम्ही डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घ्यायला सुरुवात केली. मला देखील माहीत नव्हतं की तुमचं स्वतःचं कृषी सेवा केंद्र आहे. आपलं एक दोन वेळा फोनवर बोलणं झालं, तुम्ही मला दोन तीन गोष्टी विचारल्या आणि त्या पद्धतीने तुम्ही गावातील एक शेतकऱ्याला डायरेक्शन द्यायला सुरुवात केली आणि त्याच्यामुळं काल मीटिंगमध्ये मी बघितलं त्या शेतकऱ्याला वीस लाखापर्यंत त्या ठिकाणी पैसे झाले, जवळजवळ तेरा चौदा पंधरा लाखाच्या आसपास नफा झाला.
बरोबर.
हे खूप खूप मोठं गुडविल डॉक्टर किसानचं आहे असं मी मानतो. आमची किंवा माझी मोठे की या ठिकाणी सांगत नाही, परंतु शेतकऱ्याला योग्य डायरेक्शन देणं हे डॉक्टर किसानचं पहिल्यापासून ध्येय राहिलं. याबद्दल तुम्ही इतर तरुण पिढीला किंवा तरुण शेतकरी मित्रांना काय सल्ला द्याल?
मी तरुण शेतकऱ्यांना एकच सांगेन की पारंपरिक शेती सोडून जमिनीची सुधारणा करा आणि चांगले चांगल्या पिकांचं उत्पादन करा आणि चांगल्या चांगल्या पिकांचं उत्पादन घेण्यासाठी तुम्हाला डॉक्टर किसान यांना फॉलो केल्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही. आणि एकदा शेड्यूल वापरून बघा, वापरल्याशिवाय ते कळणार नाही, एवढंच सांगू शकतो.
नक्कीच एकदा वापरून बघा. कुणाचंही ज्याचं डायरेक्शन योग्य वाटेल, Doctor Kisan असेल, इतरही मार्गदर्शक आहे, एकदा वापरून बघा, सुरुवात करून बघा. भाजीपाल्याच्या पिकामध्ये पंधरा दिवसात तुम्हाला त्या ठिकाणी अंदाज येतो की खरं काय आणि खोटं काय, दूध का दूध पाणी का पाणी. म्हणून काहीतरी वेगळं करत असताना आधुनिक पद्धतीकडे वळणं गरजेचं आहे आणि दर्जेदार रोपं भाजीपाल्याचे घ्यावाच लागतील. योग्य नर्सरीची निवड करा, योग्य जातीची निवड करा आणि दर्जेदार रोपं आपल्या शेतामध्ये लागवड केली तरच भाजीपाल्याची शेती चांगली होऊ शकते. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. श्रीराम ॲग्रो सर्व्हिसेस आणि श्रीराम नर्सरी या भागामध्ये खूप चांगलं काम ते करतायत आणि या भागातील शेतकऱ्यांना मी पुन्हा एकदा शब्द देतो की वेळोवेळी जसा वेळ मला मिळेल, प्रत्यक्ष प्लॉट व्हिजिट असतील, शेतकरी चर्चासत्र असतील, मी येण्याचा प्रयत्न करेल.
नर्सरी.
कारण मी बघितलं बरेचसे शेतकरी त्या ठिकाणी अज्ञान आहे. शेती करताना आपण वेगळं डायरेक्शन कसं वापरलं पाहिजे, कुठले खतं, कुठलं अन्नद्रव्य व्यवस्थापन, पेस्टिसाईड, फर्टिलायझर कसं वापरलं पाहिजे, त्यापासून ते थोडेसे पाठीमागं आहेत. ठीक आहे, आधुनिक जगात जगतायत परंतु शेतीमध्ये आधुनिकता तेवढी आलेली नाही. म्हणून हा व्हिडिओ सगळ्या शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा होता, तुम्ही तो बघितला. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.